हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, बोनस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. संजीव संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
बोनसच्या मागणीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कामगारांनी आज KDMC मुख्यालयासमोर आंदोलन केलं. गेल्या 2 महिन्यांपासून श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हे कामगार कल्याण डोंबिवली महापालिकेकडे बोनसची मागणी करत आहेत. मात्र दिवाळी सुरू झाली तरी अद्याप त्यांना बोनस मिळालेला नाही. आम्ही कंत्राटी पद्धतीने काम करत असलो तरी महापालिकेने आम्हाला बोनस द्यावा अशी मागणी या कामगारांनी केली आहे.
माझं नाव प्रवीण बेटकर.
वेतकरजी, काय मागणी तुमची, काय आंदोलन सुरू आहे इकडे?
आमची मागणी म्हणजे साहेब, आम्ही गेल्या महिन्यामध्ये पालिकेला एक पत्र दिलं होतं बोनस संदर्भात. प्रत्येकाला दिवाळी आल्याच्या नंतर जो काय बोनस भेटतो हा शासनाकडून मिळालाच पाहिजे. आणि आज दिवाळी लक्ष्मीपूजन आलं तरीसुद्धा आपल्या ठेकेदार जो सेक्युर वन सेक्युरिटी सर्व्हिसेस या ठेकेदारीमध्ये जे काम करत होते आम्ही सर्व, तर अजूनपर्यंत त्यांनी बोनस दिलेला नाही. आणि त्यांनी जो काही बोनस दिला आहे तर ABC हे वार्ड त्याच्याकडे चालू आहे, त्या वार्डमध्ये काही लोकांना बोनस दिला आहे आणि बाकीचे लोक जे आहेत ते सुमित अल्कोमध्ये काम करतायत, पण महापालिकेचंच काम करतायत आणि ते या बोनसपासून वंचित आहेत. तर आमची मागणी आहे की आम्हाला जो हक्काचा काही बोनस आहे जो शासनाकडून मिळाला पाहिजे तो द्या. हे आम्ही पुन्हा एकदा इशारा देतोय. आम्ही पत्र देऊन मोकळे आहोत आणि इशाऱ्यातून आम्ही सांगतोय, अन्यथा याचं काही तीव्र पडसाद होतील किंवा पुढे जाऊन काय आम्ही आंदोलन केलं तर त्याला महापालिका जिम्मेदार असेल.
किती लोकांना मिळालं नाही आणि किती बोनसची मागणी?
आता जवळजवळ त्यांनी एक पेमेंट जसा 19,500 असा बोनस दिलेला आहे, पण अजून त्यापासून जवळजवळ 650-700 लोक वंचित आहेत.
हे कोणाकडे मागणी मागितली का?
आमची मागणी ही पालिकेकडे असणार आहे, कारण आम्ही पालिकेचं काम करतोय. आम्हाला ठेकेदारांनी द्यावा बोनस. ठेकेदार प्रत्येक वर्षी बोनस देत असतो, पण आमची मागणी ही पालिकेकडे आहे की पालिकांनी आम्हा कर्मचाऱ्यांना बोनस मिळवून द्यावा.